नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळातील भाजपचे मंत्री आणि त्यांची खाती कोणती आहेत ते पाहणार आहोत. कॅबिनेट मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खाते गृह, ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन आणि माहिती व जनसंपर्क. चंद्रशेखर बावनकुळे, महसूल. चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज. गिरीश महाजन, जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ आणि आपत्ती व्यवस्थापन. गणेश नाईक, वने. नितेश राणे, मत्स्योद्योग आणि बंदरे. आशिष शेलार, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य. पंकजा मुंडे, पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन. जयकुमार गोरे, ग्रामविकास आणि पंचायत राज. आकाश फुंडकर, कामगार. अशोक उईके, आदिवासी विकास. संजय सावकारे, वस्त्रोद्योग खाते. शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून. अतुल सावे, ओबीसी कल्याण, दुग्ध विकास, नवीनीकरणीय ऊर्जा. मंगलप्रभात लोढा, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता. जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार आणि राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे महाविकास मंडळ. राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खाते गृह, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विक विकास व वक्फ. मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम. आणि पंकज भोयर, गृह, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.